भाजी करायचं आहे, हरभऱ्याची भाजी.
हरभऱ्याची भाजी ना, पण त्याला धुवावं लागेल ना.
नाही धुतली, धुतल्यावर चव जाते.
हा का?
म्हणायचं ह्या भाजीला धुवायची नाही असं.
ह्या भाजीला धुवायचं नाही, वाळवायची.
वाळवायची अशी वल्ली. बोटं फुटतात पप्पा तिने.
होय.
तिला आंबले राहते ना, आंबटपणा.
माझे तापच झाला सर्दीचा.
गोळी घ्या जाताना.
घेतले.
कुठून होते?
हरबरा लावला, हरभराच ना.
आमच्या शेतात हरभरा पेरला बाबा.
पहिल्यापासून शेतात राहिलं असतं ना, मला मी शिकलो असतो लावायचं.
आता शिकायचं.
तिकडे माझा पुतण्या ना,
कोण
पुतण्या नाही माझा तो, आणि माझा बारका पुतण्या भाऊ, ती माझी आजी आजोबाची समाधी.
बारका.
आणि हे आमचं सर्वजणांचं शेत. ही इकडे हरबरा लावलाय, ते मध्ये तुरीचं पार्टिशन केलंय आणि त्याच्या पलीकडं गहू लावायचे, अजून भिजवलं नाही. काल रात्री भिजवलं होतं, म्हणजे भिजवायला आलं होतं माझे चुलते पण अण्णा, पण काय झालं <clears throat> लाईटच नाही आली, सिंगल फेस होता, त्याच्यामुळं भिजलंच नाही पूर्ण. हे बघा तसंच राहिलं कोरडं. तिथं लावायचेत गहू आणि हे पूर्ण हरबरा. ती माझी आई हरबरा हरभऱ्याचं भाजी घेते. भावाचं नियोजन चाललंय की झाडं कुठे लावायची, कसे लावायचे. <clears throat> नारळाचे झाड लावायचे, नारळाचे, बदामीचे, ह्या सगळ्या पूर्ण कोपऱ्याने चारी साईडला. ते आमचा आखाडा. तो बसला का बाजूवर, ते माझा बारका भाऊ चुलत. आणि समाधी. हरभरा बघा कसा आहे, आहे का हरभरा? <clears throat> संग्राम साई इकडे इकडे. काय करतो? जा की तिकडच्या घरी, तिकडे सुकीच्या घरी. का
नका.
तू जात नाही?
ना.
का जात नाही?
माझा
जाऊ वाटलं ना का? हे ही समाधी संग्राम कोणाची? ही अलीकडची ही कोणाची?
कोण?
ही ही समाधी कोणाची?
काय?
ही नाव नाव कोणाचं आहे?
आमची. नाव
मग आईची समाधी, मग आपल्या म्हातारीची समाधी आणि ही बाबाची समाधी.
माहिती का? ते
पाया पड, चप्पल काढ.
पाया पडू का? चप्पल काढत नाही.
नाही काढ चप्पल.
चप्पल नाही काढत. ती एक
आणि हे झाडं कशाच लावलेत? हे कोण लावले झाडं बारके बारके?
केरं.
बाबांनी लावले काय?
केरं खाई मोठ झालं ना खायची केरं.
केळं खायचे का?
हा बकर आली ताई.
होय,
ते दोन आले.
तीन लावलेत ना. म्हणला त्यांचं आवरलंच नाही. तिथं आहे की तिथं खेळायचं आहे बाजूवर. राजू, पूजी फोन उचलत नाही. आणि पूजी नुसती मला व्हिडिओ काही पाठवते बाबा, भावाचेच व्हिडिओ पाठवते. भावाने असं केलं पाहिजे म्हणलं येईल. आता आजीने मोबाईल घेतला, लई चुकी केली.
म्हणून तरी व्हिडिओ कॉल मग करकी करकी
नाही मला हे नाही आता रेंज नाही का इथं.
साधा तरी कर.
बघा शेतात आहे ना, हे बघा ह्या सश्याचे लेंड आहेत,
हा हे हे इथं तर लय बारीक बारीक इथं लय.
सश्याचे लेंड. ससे येतात बघ, गावरान ससे.
अरे इकडे तिकडे लय वाटत.
आणि त्यांना पकडायचं म्हणलं सोपं नाही, पकडलं ना डायरेक्ट दात खुपसतात.
पोरीला आणखी इकडं.
हा
चल
माऊ काय करते? इठल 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 इठल.
इठल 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 इठल.
ए चला हा चल. मग माझा आवाज ऐकला की तिला काय होतंय.
हरभऱ्याची भाजी बघा ही आजची का आता आजची का.
अगं कच्ची खाऊ नको, काहीतरी होईल. हा औषध मारलं आई.
हे बघा ही आंबट आंबट लई लागती बोरावानी, खायला छान राहती कच्ची भाजी.
अगं पण काय ते झालं, या फवारा केलाय, फवारी केली. हा पप्पी बिप्पी घेऊ नको, खाजा नांग
खायचंय लयच खमंग लागत, खाऊन बघ ना एक.
नको बाबा.
आपल्या घरी तिकडे नाही लागत, किती खावा वाटते. हे बघा ही भाजी अशी खुडायची, कच्ची भाजी म्हणजे विकत आणलेली भाजी ती वेगळी राहते आणि ही शेतातली भाजी अशी खुडायची आणि खुडून शेणे तिचे शेंडे शेंडे असे जरी खाल्ले तर तुम्हाला काय नाही हेच बघा.
आईला काहीतरी कुठं ना करणार आहे.
हे बघा,
दवाखाना आहे जवळ
हे बघा हे असं खायचं. हे बघा हे आमच्या घरचा हरभरा आहे. हे बघा हे माझ्या शेतातलं आहे.
आई, दवाखाना जवळ नाही. काय जेवण?
हे बघा हे माझ्या शेतातलं आहे. बघा हे बघा हे माझं घर, माझ्या सासू, हे बघा हे माझ्या सासू सासऱ्याची संबंध आहे शेतात. हे बघा हे मी हरभरा खुडायले. बघा आता हे सगळ्याला द्यायचं, माझ्या दोन्ही पोरीला, दोन पोरायला. हे बघा हे माझ्या मोठ्या पोरीला, बारक्या पोरीला असं खुडीतोत बघा आम्ही गावाला. बोटं फुटतात. मग आता हे मी पहिल्यांदा खुडायली मग काय वाटणार नाही. असं शेंडे शेंडे घ्यायचे. आम्ही दोन्ही दोन्ही हातानं खुडतो, आता मी एकाच हातानं खुडायली.
धुवावं लागते काय?
हा, धुयायची नाही भाजी, धुतली ना तर हिची चव जाती.
म्हणजे फवारणी केलेली?
नाही नाही, फवारीत नाही. लगेच आम्हाला कळत आहे फवारलेली भाजी. ही अशी भाजी बघा, ही तुम्ही विकत आणता, त्या भाजीचे केवढाले देठ राहतात आणि हिचे बघा देठ. ही फक्त आता ही अशी धरायची, कढईत टाकायची, हिरवी मिरची लसूण कुटायचा
भाजी काय कुठली कुठली भाजी टाकायची?
याच्यात. फक्त ही भाजी ही वाळून तुम्ही जरी हटून केली तरी ही भाजी चांगली होती, हटायची.
हां.
आणि या बघा, ही आमची पोरगी आणि मी हरभरी, ही माझी नात आहे बघा. आम्ही दोघी हरभरा खुडायलोत बघा. ही माझी पोरगी आहे आणि आम्ही शेतात बसलोत बघा, आमच्या घरच्या शेतात, आमच्या घरच्या बघा ज्वारी पण लावली आणि हरभरं. त्या हरभऱ्याला असं पेरलेलं राहतंय तर त्याला म्हणतात निखुळ.
नाही आई, जे होय हे आणि मध्ये मध्ये काय हे जे लावलंय का?
ज्वारी गुरायसाठी.
दुर्गीचा फोन येतोय.
कर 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 की
हां, ज्वारी एवढी पातळ का?
पातळ म्हणजे ही गुरायसाठी, म्हणजे निखुळी हरभरा पेरतात ना, त्याच्या दोन दोन दाणे हरभरा.
हा का? हां. आईला आईने सांगितलं हरभऱ्याची भाजी घेऊन जा घरी. हे बघा
लय सगळं बनवतं त्याला, लय कलाकार मग आपण.
किती काढती काका संपवती
अरे ते पान पान हे घ्यावं लागाले, फुलडेली ही ना आधी
काय? आई तू एक टोपलं भरलं, अजून एक टोपलं भरलं बरं.
नाही.
रशी आहेच की.
रशी आहे का?
पाणी पाणी लय गोल आहे.
नको या इकडे इकडे.
नका जाऊ तिकडं,
रस्सी सोडू नको, रस्सी बरी झाली भेटली.
अरे लय गाव मोठा आहे रे, लय मोठा आहे.
हा
कारण माती काढते ते ना वाळू.
दोरी दोरी थांबलोय. दोरी
तू धाव नक रे.
ए बाळा लय खोल की.
लय खोल आहे मग, इतकी रेती काढली ना ती.
ओ नका.
खाली बस रे तू, खाली बस.
आणि ही माणसं कशी काढतात मग रेती?
ते काय ते किनी आहे ना.
हा.
ते खोर राहते मोठं.
जेसीबीने?
नाही, ते किनी राहते, ट्रॅक्टर न मोडतात. हा.
पोरगी मोठी असली पोरीला खेळीला असं की वाण्यामध्ये.
आणखी मग भिजव तरी पाहिजे तिचे. आणा तिला इकडे आई.
नको लय.
हाय ताई, या की पटापटा बाहेर.
माऊ, लवकर बरी होशील. लवकर बरी होशील.
तिला पाणी जरा फारसी पडले. तोंडात सोड.
हो, 1-2 रुपये असते तर टाका की.
चपल्या द्या, त्या चपल्या द्या.
दूर दूर.
इथं पाय पडताना नंदीच्या घ्या ना तिला.
ये माऊ, पाय पड ये. चला, ये, चालू ये. ये चल.
गेल्या वर्षी आम्ही तिघ म्हणजे दोघच होतो ना, या वर्षी मग.
जा. बाप्पा बाप्पा.
दे जा की.
बाप्पा म्हण बाप्पा. सगळ्यांना सुखात ठेवा.
तू.